भारतीय हवाई दलाच्या मिराज टू थाउजंड या विमानांनी मंगळवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यात दोनशे पन्नास ते तीनशे दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचा अंदाज व्यक्त केला गेला. यानंतर पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय स्तरावर अपमान झाला आणि या अपमानाचा बदला घेण्यासाठी बुधवारी सत्तावीस फेब्रुवारीला पाकच्या चोवीस विमानांनी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र भारतीय हवाई दल सक्रिय असल्याने त्यांनी एफ सिक्स्टीन या पाकिस्तानी विमानांना पळवून लावलं. याच कारवाई दरम्यान विंग कमांडर अभिनंदन यांचं मिग ट्वेंटी वन विमान चुकून पाकिस्तानी हद्दीत कोसळलं, परंतु त्यांनी तात्काळ पॅराशूटद्वारे उडी मारली. स्थानिकांनी त्यांना खोटेच सांगितले की तुम्ही भारतात आहात. यावेळी त्या ठिकाणी जखमी अवस्थेत पडल्यावर त्यांनी स्थानिकांकडे पाणी मागितलं. स्थानिकांना विचारलं, मी भारतात आहे की पाकिस्तानमध्ये? यावेळी स्थानिकांनी त्यांना खोटेच सांगितले की तुम्ही भारतात आहात. त्यांनी भारत माता की जय अशी घोषणा दिली. यानंतर स्थानिकांनी त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अभिनंदन यांनी जवळील बंदुकीतून फायरिंग करत बचाव करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी त्यांच्या जवळील महत्त्वाची गोपनीय कागदपत्र शत्रूच्या हाती लागू नये म्हणून खाल्ली आणि काही कागद त्यांनी जवळील तळ्यात फेकले आणि स्वतः देखील तळ्यात उडी मारली. मात्र स्थानिकांनी त्यांना पकडून पाकिस्तानी पोलीस आणि जवानांच्या ताब्यात दिले. यावेळी अभिनंदन यांना स्थानिकांनी आणि पाकिस्तानी सैनिकांनी मारहाण केली आणि त्याचे व्हिडिओ प्रसिद्ध केले. व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर जगभरात पाकिस्तानवर जोरदार टीका होऊ लागली आणि यावेळी भारताने पाकिस्तानला जिनेव्हा कराराची आठवण करून दिली. पाकिस्तानला ही चूक लक्षात आल्यानंतर पाकिस्तानने आपला पवित्रा बदलला आणि अभिनंदन यांचा चहा पीत गप्पा मारत असताना दुसरा नवीन व्हिडिओ प्रसिद्ध केला. या दरम्यान भारताने पाकिस्तानला इशारा दिला. भारतीय विंग कमांडर अभिनंदन यांना विना अट भारताच्या ताब्यात सुपूर्द करण्यात यावं, अन्यथा पाकिस्तानला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल. दरम्यान पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. सौदी अरेबियाने पाकिस्तानचे कान टोचले आणि अभिनंदन यांना भारताच्या ताब्यात सुपूर्द करण्यासाठी सूचना केली. चीन, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, रशिया, अमेरिका यांनी सुद्धा भारताच्या बाजूने मत व्यक्त केलं. पाकिस्तानवरील दबाव आणखीनच वाढला. यानंतर पाकचे पंतप्रधान इम्रान खान यांनी पाकिस्तानच्या संसदेतून विंग कमांडर अभिनंदन यांना भारताच्या ताब्यात सुपूर्द करणार असल्याचं जाहीर केलं.
यापुढे सुरू झाला विंग कमांडर अभिनंदन यांचा सुटकेचा प्रवास. भारताने पाकिस्तानवर टाकलेला दबाव भारताच्या कामी आला आणि पाकने अभिनंदन यांना अठ्ठेचाळीस तासातच सोडून देणार असल्याचं जाहीर केलं. अभिनंदन यांना पाकिस्तानने शुक्रवारी रात्री तब्बल नऊ वाजून एकवीस मिनिटांनी भारताकडे सुपूर्द केलं. यावेळी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि पंतप्रधान narendra modi यांनी त्यांचं ट्विट करून स्वागत केलं. हा भारताचा आणखीन एक कूटनीतिक विजय मानला जातोय. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मोठ्या धैर्याने परिस्थितीसमोर उभे राहून देशाचं संरक्षण करत जीवाची पराकाष्ठा करणारे वीर विंग कमांडर अभिनंदन यांना प्राईम मराठीकडून मानाचा सलाम. देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.